नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सुधाकर भाऊंकडे आलेली असते. तर आता लगेच मीरा सुधाकर भाऊंकडे बघू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरंच मीरा, तू सत्यजितला जे काही बोलत होती ना ते अगदी योग्य आहे. माझ्या हातनं खूप मोठी चूक झाली ग मीरा, मला माफ कर, असे म्हणून आता सुधाकर भाऊ हात जोडू लागतात. त्याच वेळेस मीरा लगेच म्हणू लागते, नाही बाबा, तुम्ही माफी मागायची नाही, कारण तुमचं मन खूप मोठं आहे बाबा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण मी तरी काय करणार होतो, तूच सांग. या हातांवरती तुझ्या दादांनी प्राण सोडले होते, त्यांची इच्छा माझ्या मनात सलत होती, त्यामुळे त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मला हे सगळं करावं लागलं गं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच बाबा, मी म्हटले ना तुमचं मन खूप मोठं आहे, खरंच माझ्यासाठी आज तुम्ही माझे दादा झालात, कारण माझे दादा जे करायचे ना माझ्यासाठी ते तुम्ही केले. माझ्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्याची पुंजी घातली फक्त माझा विचार करून. तेव्हा आता लगेच मीरा हात जोडू लागते आणि म्हणू लागते, बाबा एक डाव मला माफ करा, खरंच मी चुकले, मी चुकीचा अर्थ घेतला या सगळ्याचा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा तू कशाला माफी मागते? तेव्हा मीरा आता सुधाकर भाऊंचा हात हातात घेते आणि आपल्या डोक्यावरती ठेवते आणि म्हणते, तुम्ही जे केले ना ते माझ्या भल्यासाठीच केलं, कारण या घरात येऊन मला माझे दादा मिळालेत, माझे दादा माझ्यावरती प्रेम करणारे, तुमच्यासारखे वडील मिळालेत आणि रवी भाऊजींसारखा प्रेम करणारा भाऊ मिळाला आहे आणि नवरा, माझा नवरा तर माझी खूप काळजी घेतो. एवढं सगळं असताना आणखीन काय हवं आहे दादा मला, असे आता ती सुधाकर भाऊंना म्हणू लागते. तर आता लगेच सुधाकर भाऊही डोळे भरून मीराकडे बघत असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, खरंच आज मी तुमची हात जोडून माफी मागते, मला माफ करा बाबा, आणि तुम्ही माझ्यासाठी जे केले ना त्यासाठी मी आयुष्यभर आभारी राहील तुमची. आता मात्र हे सगळं डोकावून सत्या बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी शब्दाचा गैरअर्थ घेतला आणि अर्थाचा अनर्थ करून बसले होते, पण आता माझ्या सगळं लक्षात आलं आहे बाबा, त्यामुळे एक डाव मला माफ करताल ना बाबा? तेव्हा सुधाकर भाऊ हो म्हणू लागतात. आता मात्र हे सगळं बघून सत्यालाही खूपच बरं वाटतं. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीराने सगळ्यांसाठी पोह्यांचा नाश्ता बनवलेला असतो. त्याच वेळेस सर्वजण आता टेबलवरती येऊन बसत असतात. तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, निरूपा, ए निरूपा, अगं बोलाव ना तुझ्या पळकुट्या बबड्याला. अगं त्याला भूक लागली असेल ना, नाश्ता करायचा असेल ना तुझ्या पळकुट्या बबड्याला, मग मार हाका मार बरं पटकन. तेव्हा सत्या आता जोरजोरात आवाज देऊ लागतो, ए पळकुट्या बबड्या, चल पटकन नाश्ता करायला. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज तुला जायचंय ना, पटकन चल बरं मग.
त्याच वेळेस सत्यजित आता समोर एक फ्रेम लावलेली असते, ती फ्रेम काढून ठेवतो आणि त्या जागी कॅलेंडर लावतो. आता मात्र सुधाकर भाऊ विचारू लागतात, अरे सत्यजित, तू नेमकं काय करायलायस? तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, बाप मी जरा गंमत करायलोय, तू शांत हो बरं, तू बसून राहा. तेव्हा आता निरूपा तर सत्याकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता पंकजही बाहेर नाश्ता करण्यासाठी आलेला असतो. आता तो बॅग घेऊन ऑफिसलाही निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघा ए फुसक्या, इकडे बघ, आता फक्त तुझ्याकडे 179 दिवस राहिलेत हां. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचे सत्या तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा आज मी ते सगळ्यांसमोर एक घोषणा करणार आहे. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या कसली घोषणा आहे ही नेमकं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सगळ्यांनी नीट कान इकडे लक्ष देऊ नाही का, हे बघा आपण या फुसक्याला 6 महिन्याची मुदत दिली पैसे परत करण्यासाठी, मग त्यातला आजचा एक दिवस संपला ना, असंच इथून पुढे रोज एक एक दिवसावर फुली मारली जाईल, म्हणजे कसं सगळ्यांच्या नजरा त्यावरती राहील, हो की नाही? आणि हे कॅलेंडर इथून कोणीही काढायचंही नाही हां, सांगून ठेवतो. निरूपा तुझ्या बबड्यासाठी एवढं करशील ना, करशील ना एवढं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे सगळं करण्याची काय बी गरज नाही. ओ ऐका ना, आज त्याचा कामाचा पहिला दिवस आहे, त्याला नोकरी मिळाली, त्यामुळे नाश्ता करून त्याला जाऊ द्या. त्या सत्याला म्हणा हे सगळं थांबव, देणार आहे तो हळूहळू तुमचे सगळे पैसे 6 महिन्यात परत करणार आहे. तर आता सत्या म्हणतो, हो ना, मग हे सगळ्यांच्या नजरासमोर इथेच राहील, म्हणजे कसं सगळ्यांच्या लक्षात राहील याला किती दिवस दिलेत आपण ते. आता मात्र पंकज घाबरलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बबड्या ए बैस बरं, नाश्ता करून घे, तुला जायचं आहे ना. तर आता पंकज लगेच तो ज्या खुर्चीवरती बसायचा त्या खुर्चीवरती येऊन बसणार, तेच पटकन सत्या पाठीमागनं खुर्ची ओढतो. आता लगेच पंकज धपकन खाली पडलेला असतो. सर्वजण हसू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे काय करतोयस तू? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए तू फुसक्या पळकुट्या, लग्नातून पळून गेला ना, मग आता ही जागा माझी, आता या जागेवरती मी बसतो, जसा लग्नात बसलो होतो तसा बरं का, फुसक्या कुठला. आता लगेच पंकज रागवतो आणि म्हणू लागतो, मम्मा हे काय चालू आहे मम्मा, ही खुर्ची माझी, ही जागा माझी आहे, त्यामुळे याला सांग पटकन इथून उठायचं, हा कसा बसू शकतो माझ्या खुर्चीवरती? तेव्हा लगेच सत्यजित म्हणू लागतो, हे बघ लग्नात बसलो होतो तसाच बसलोय मी, हो की नाही, लग्नातून पळून जाणारा फुसक्या. असे म्हणून आता सत्या पंकजकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बबड्या तू इकून बस बरं, दुसऱ्या खुर्चीवरती बस आणि नाश्ता करून घे. तेव्हा आता लगेच पंकज म्हणतो, अगं मम्मा पण. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे बघ तुझ्या कामाचा पहिला दिवस आहे, उगाच काहीतरी घोळ घालू नको आणि एकतर घरात तूच फक्त एकटा लायक आहे, इथे सगळे रिकामटेकडेच बसलेले असतात, त्यामुळे जा पटकन, जायचं आहे ना तुला कामाला, बैस इकडून. आता लगेच पंकज दुसऱ्या खुर्चीवरती बसतो. तेव्हा लगेच आता मीरा सगळ्यांसाठी पोहे घेऊन येते आणि प्रत्येकाच्या ताटात वाढत असते. आता मीरा, निरूपा, सुधाकर भाऊ, रवी, सत्या सगळ्यांना पोहे वाढते, पण मात्र ती पंकजला वाढतच नाही. त्याच्यासमोर ती पोह्यांची कढई ठेवते आणि बाजूला उभी राहते. आता मात्र पंकजला खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू भारी काम करतेस हा, मस्त पोहे झालेत. तेव्हा लगेच पंकज रागानेच ऑफिसला निघून जातो. तर निरूपा ओरडत असते, अरे बबड्या दोन घास खाऊन जा, थांब मी वाढते तुला, बबड्या थांब ना. पण मात्र तो कुणाचा न ऐकता निघून जातो. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, ए धुमकेतू तू बैस ना, खूप छान पोहे झाले, बैस बैस नाश्ता करून घे. आता मीराही बसते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो घे नाश्ता करून बैस बरं. आता या सगळ्यांना असं आनंदात नाश्ता करताना बघून निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्यानंतर इकडे पंकज हा ऑफिसमध्ये आलेला असतो. त्याच वेळेस स्टाफमधील सर्वजण आता पंकजकडे डोळे वर करून बघत असतात. तेव्हा पंकज विचारू लागतो, माझी जागा कुठे? त्याच वेळेस ते सांगू लागतात. पंकज आता त्याच्या खुर्चीवरती जाऊन बसतो. तर ती खुर्चीही तुटलेली असते. तो पडणार तेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, इथे नशीबच तुटलंय तर या खुर्चीचं काय घेऊन बसलाय. आत्तापर्यंत तर मी अशी एखादी कंपनी उभी केली असते, पण हे सगळं असं कसं घडलं आहे, माझं नशीबच बदललं आहे. या अशा घाण कंपनीत काम करावं लागतं आहे मला, छी, मला ना पटतच नाही हे मनाला. त्याच वेळेस आता लगेच त्या कंपनीच्या मॅडम येतात. तर सर्वजण उभी राहून गुड मॉर्निंग म्हणू लागतात. पण पंकज मात्र त्याच्याच विचारात गोंधळून गेलेला असतो. तो आता खुर्चीवरती तसाच बसलेला असतो. त्याच वेळेस त्या मॅडम म्हणतात, ए तू नवीन आहे का? तेव्हा पंकज उठून उभी राहतो आणि म्हणतो, हो मॅम मी नवीन आहे, आजपासून जॉईन झालो आहे. तेव्हा त्या मॅम म्हणू लागतात, ए तुला सांगितलेलं समजत नाही का? मॅम आल्यावर उभी राहून गुड मॉर्निंग करायचं असतं, सगळ्यांनी केलं तसं का केलं नाही तू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी हा सॉरी, ते ना मी माझ्या विचारात गुंतलेलो होतो ना म्हणून चुकलं माझं. तेव्हा लगेच त्या मॅम म्हणू लागतात, इथे काय तुला आरामात खुर्चीवरती बसून कोणी जेवायला नाही बोलवलं? तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, येस मॅम येस. तर सर्वजण हसू लागतात. त्याच वेळेस त्या मॅम म्हणतात, तू डोक्यावरती पडलाय का? उद्यापासून जर मला उभी राहून गुड मॉर्निंग केलं नाही ना आल्याबरोबर तर तुझा पगार कापे ना, सांगून ठेवते.
असे म्हणून आता त्या मॅम तिथून निघून जातात. सर्वजण आता पंकजवरती हसत असतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हिला गुड मॉर्निंग केलं नाही तर ही माझा पगार कापणार, एवढी काय ॲटिट्यूडपणा दाखवते हिला ना. पण जाऊ दे, मला आता सध्या जॉबची गरज आहे म्हणून या असल्या कंपनीत जॉब करावा लागतोय. तर आता इकडे घरी मीरा आता हॉलमध्ये झाडून घेत असते. त्याच वेळेस रवी येतो आणि म्हणतो, पप्पा आज घरात खूप शांतता वाटते, का बरं, का शांतता वाटते? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे घरातील वादळ वावटळीला भेटायला गेलंय. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे बाप्पा तुम्हाला, मला नाही समजलं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे निरूपा तिची मैत्रीण नाही का पारू, तिला भेटायला गेली. तेव्हा आता लगेच रवी हसू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे, तुम्ही तर पार्वती मावशीचं आणि मम्माचं मस्त नाव ठेवलंय, खूपच छान. हे जर तिला कळलं तर बघा दोघे एकत्र येतील आणि सुनामी येईल बरं का. तर आता सुधाकर भाऊ म्हणतात, हो रे बाबा, खूप डेंजर आहे, खरंच सुनामी येईल, सांगताच येत नाही. तर आता ते दोघेही हसत असतात. तर मीरा मात्र गप्प असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, ए वहिनी तुला काय झालंय, तू का गप्प बसलेली एवढी? तेव्हा मीरा म्हणू लागते, आपल्या आई आहेत ना त्या, असं आईविषयी कोणी बोलतं का? नाही नाही, मला नाही पटत त्यांना असं बोललेलं. तर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बघ बघ सासूची कशी बाजू घेते ते. त्याच वेळेस आता सत्य धावत येतो आणि म्हणतो, ए बाप पटकन बाहेर चला, बाहेर खूप मोठा मॅटर झाला या, पटकन चला. तर आता मीरा ही झाडू ठेवायला आतमध्ये जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धुमके तू पटकन चल म्हटल्यानंतर लगेच निघायचं, ती कामं ठेव हातातली आणि चल बरं पटकन. तर आता लगेच सुधाकर भाऊही तिथेच खुर्चीवरती बसलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे चला ना, सांगितलं ना बाहेर राडा झालाय, येताय की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, पण नेमकं झालंय तरी काय, सांगा तरी एक डाव. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धुमकेतू, तू प्रश्न विचारणं बंद करा आणि पटकन बाहेर चल. आणि बाप तू काय बसलाय, चल ना, एवढं गोगलगाईच्या पायासारखा चालतोय, चल पटापटा. असे म्हणून सत्या आता सर्वांना बाहेर घेऊन जातो. इकडे बाहेर जातात सर्वजण बघतात तर सत्याने आता चंद्याची गाडी रिपेरिंग करून एकदम नवीच बनवलेली असते. आता मात्र मीरा खूपच खुश होते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित हे काय आणि ही गाडी कुणाची रे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप, ही गाडी ना स सु गा यांची आहे बरं का, तुला माहिती आहे का? तेव्हा आता मीराला लगेच समजतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, स सु गा म्हणजे नेमकं कुणाची, मला नाही समजलं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो बाबा तुमचा लेक कोड्यात बोलायला आहे तुमच्याशी, थांबा मी सांगते, सत्यजित सुधाकर गायकवाड यांची आहे ही गाडी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय सत्यजित तुझी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप पोरगी दिसते तशी नाही या, डोक्याने खूपच हुशार आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग माझी सून आहे ती, उगाच सून बनवून आणलंय का मी, हुशार आहे ती मला माहिती आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप कशी आहे बघ, आता मी बिझनेस सुरू करणार आहे, याच गाडीने मी आता भाडी मारणार आहे, भारी आहे ना.
तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो भारी आहे सत्या, पण तुझ्याकडे एवढे पैसे आले कुठनं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू काळजी करू नको, अरे आपल्या दोस्ताची गाडी आणि तशीही त्याला ती विकायचीच होती, ती अशीच रिपेरिंगला पडेल होती, चालत नव्हती. त्याला मी बोललो मी नीट करतो आणि चालवतो. तेव्हा आता तो तयार झाला आणि मी हळूहळू त्याला सगळे पैसे फेडणार आहे, थोडे थोडे करून देणार आहे. तर लगेच सत्या म्हणू लागतो, पण बाप ही सगळी कल्पना धूमकेतूची बरं का, तिने कल्पना सुचवली आणि आपल्याला पण ती पटली बरं का, आवडली, मग आपणही कामालाच लागलो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो खरंच मीरा तू खूप चांगलं काम केलं या, चला चला ओवाळणी करून घेऊया आपण तिची पहिल्यांदी. चला सुधाकर भाऊ आणि मीरा लगेच आतमध्ये जाऊन ओवाळणीचं ताट घेऊन येतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, चल बाप तुझ्या हस्ते उद्घाटन होऊन जाऊ द्या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही या माझ्या हस्ते नाही. तेव्हा सत्या म्हणतो, मग मग कुणाच्या हस्ते करायचं? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे आपल्या घरची लक्ष्मी कोण आहे? मीरा ना, मग तिच्या हस्ते होणार आहे उद्घाटन. आता सुधाकर भाऊ मीराच्या हस्ते उद्घाटन करण्यासाठी तिच्या हातात नारळ देतात. तेव्हा सत्याला आठवतं, सत्याने जेव्हा पहिल्यांदा बाईक घेतली होती त्यावेळेस नारळ फोडला तर मीराच्या दादांच्या डोक्यात जाऊन आदळला होता. तर आता धूमकेतू आपला बदला तर घेणार नाही ना, आपल्या बापाच्या डोक्यात तर नारळ उडवणार नाही ना, असे त्याला वाटू लागतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू नारळ फोड, पण मागचं काही आठवू नको हा. तेव्हा लगेच मीरा हसू लागते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, बाबा या दोघांमध्ये नेमकं काय चालू आहे? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे नवरा बायकोमध्ये नेमकं काय बोलणं चालतंय आता आपल्याला काय माहिती. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, फोड फोड धूमकेतू फोड नारळ. आता मीरा आणि सत्या दोघेही गाडीला हार लावतात आणि गाडीवरती स्वास्तिक काढून पूजा करतात. आता पूजा झाल्यानंतर मीरा लगेच मुद्दाम गाडीवरती नारळ फोडायला लागते. तेव्हा सत्या लगेच छातीवरती हात लावतो आणि म्हणतो, धूमकेतू काय करायली, अगं बाई गाडी तुटेल ना. तर आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मुद्दाम करते मी. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ मागचं काही आठवू नको हं, आणि बाप तू जरा बाजूला हो बरं. तर आता मीराने इथे तिच्या हस्ते गाडीचं उद्घाटन केलेलं असतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे पंकज आता रागारागात घरी निघून आलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी आता लगेच निरूपा म्हणू लागते, बबड्या तुझं आवरलं नाही का, तुला जायचं नाही का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा मी तो जॉब सोडलाय, मला तो जॉब करायचाच नाही आहे. आता मात्र निरूपा तर घाबरूनच जाते. त्याच वेळेस मीरा आता निरूपासाठी कॉफी घेऊन येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गं एकच कप का आणला कॉफीचा, पंकजसाठी कोण आणेल कॉफी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी माझ्या सासूबाईंसाठी कॉफी आणली, हा माझ्यासाठी कोणीही नाही, त्यामुळे मी का आणू याला कॉफी? तेव्हा लगेच निरूपा आता आपल्या हातातील कॉफी पंकजला देते आणि म्हणू लागते, जा आता आण तुझ्या सासूला कॉफी. त्याच वेळेस पाठीमागनं सत्या येतो आणि पंकजच्या हातून ती कॉफी हिसकावून घेतो आणि म्हणतो, एका बायकोने एका नवऱ्यासाठी केली ती कॉफी.
तुझ्यासारख्या पळकुट्यासाठी नाही. आता मात्र पंकजला खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.